नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं R-Edification मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे की लास्ट 60 डेजमध्ये आपण SSC बोर्डचं प्रिपरेशन कसं केलं पाहिजे. ठीक आहे, SSC 2026. Okay, आता लास्ट 60 डेज मी का म्हणले, कारण डिसेंबरचे 10 ते 15 दिवस, त्यानंतर जानेवारीचा एक महिना आणि फेब्रुवारीचे 15 ते 20 दिवस. ओके, टोटल आपल्यापाशी 60 दिवस आहेत. ओके, 60 दिवसापैकी आपण 10 दिवस मायनस करूया बोर्डच्या प्रॅक्टिकलसाठी. ठीक आहे, बोर्डच्या प्रॅक्टिकलसाठी तुम्हाला 10 दिवस गेले, तुमच्यापाशी रिमेन किती डेज आहेत? आपल्यापाशी रिमेन डेज आहेत जे की आहेत 50 डेज. ओके, आता 50 डेजमध्ये आपण मॅथ्सचा किंवा प्रत्येक सब्जेक्टचा कसा अभ्यास केला पाहिजे. आता बेसिकली आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मॅथ्सबद्दल टोटल सांगणार आहे की लास्ट 50 डेजमध्ये तुमचा स्कोर कसा होऊ शकतो. ठीक आहे, जर आता आपण स्टुडंटचे 3 लेवल पाहूया. ठीक आहे, 3 लेवल आपण फाइंड करू. 3 लेवल म्हणजे ज्यांचा सिलेबस हा 0% कंप्लीट आहे किंवा प्रिपरेशन हे 0% आहे, आता पण काहीच केलं नाही किंवा केलंय पण लिहिता येत नाहीये, फॉर्म्युले लक्षात येत नाहीयेत, फॉर्म्युले पाठ नाही आहेत, कॅल्क्युलेशनमध्ये चुका होतात. ठीक आहे, त्यानंतर सेकंड आपण पकडूया जे की आपण पकडू 30%. 30% म्हणजे असं की फॉर्म्युला पाठ आहे, व्हॅल्यूज लक्षात येते पण सोडवता येत नाही, तिथं चुका होतात. ठीक आहे, लास्ट आन्सर चुकतं. आणि लास्ट आपण पकडू जे की आहे 50% स्टुडंट्स, 50% सिलेबस ज्यांचा कव्हर आहे, 50% सिलेबस व्यवस्थित येतो. तर माझं म्हणणं या स्टुडंटसाठी 0% ज्यांचा आत्तापर्यंत काही ज्यांना येत नाही आणि 30% यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 50%नी बघितला तरी देखील चालू शकतो, पण बेसिकली मी तुम्हाला 0% टू 30% प्रिपरेशन असणाऱ्या स्टुडंटसाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जर हा प्रश्न असेल की मॅथ्स 1 मध्ये आणि मॅथ्स 2 मध्ये तुमचा स्कोर किती होऊ शकतो. ठीक आहे, जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभ्यास केला तुमचा स्कोर किती होऊ शकतो, तर मी डेफिनेटली सांगतो बाळांनो, 40 आउट ऑफ 40 आउट ऑफ 40ची मी तयारी तुमच्याकडनं डेफिनेटली करून घेऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे तुमचा स्कोर हा आउट ऑफ होऊ शकतो. याचं सगळ्यात मेन रिझन महत्त्वाचं काय मी तुम्हाला सांगतो, तर नीट लक्ष देऊन ऐका की तुम्हाला क्वेश्चन्स हे ऑरमध्ये असतात. 40 मार्काच्या पेपरला 60 मार्काचे विथ ऑप्शन पेपर असतो. त्यामुळे तुम्ही अगदी मी म्हणतो 4 चॅप्टर जरी व्यवस्थित केले, मॅथ्स 1चे आणि मॅथ्स 2चे 4-4 चॅप्टर जरी केले तरी देखील तुमचा आउट ऑफ स्कोअर होऊ शकतो. म्हणजे 80 पैकी 80 मार्काची तयारी ही डेफिनेटली तुमची होऊ शकते लास्ट टेस्टला सुद्धा. आता किती दिवस आहेत? 60 दिवस आहेत. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला जास्त दिवस द्यायचेच नाही आहेत. मी तुम्हाला काय सांगतोय, मोजून 21 दिवस तुम्ही द्या त्या कोर्ससाठी. ठीक आहे, 21 दिवस, 21 डेज 21 कन्सेप्ट असा आपला R-Edificationच्या वेबसाईटवर, ॲपवर ऑफिशियली आपला कोर्स लॉन्च आहे 21 डेज 21 कन्सेप्टचा. लास्ट इयर देखील बाळांनो हा कोर्स लॉन्च होता, यावर्षी थोडेसे आपण त्यात चेंजेस केलेले आहेत. ठीक आहे, आता या कोर्समध्ये तुम्हाला मी काय सांगतो बघा, 21 डेज 21 कन्सेप्ट हा पूर्णपणे रेकॉर्डेड कोर्स आहे. आता 21 कन्सेप्ट आपण त्यात घेतलेले आहेत. ठीक आहे, आता 21 कन्सेप्टमध्ये अशा कन्सेप्ट घेतलेल्या आहेत की ज्या बोर्ड एक्झामला येतात. आपण चॅप्टर वाईज केलेलं नाही आहे, आपण कन्सेप्ट वाईज गेलेलो आहे. ज्या कन्सेप्ट आपल्या बोर्ड एक्झामला येतात, ज्या कन्सेप्ट आपल्या एक्झामला विचारले जातात, अशा 21 कन्सेप्ट आपण आत्तापर्यंत त्या कोर्समध्ये घेतलेला आहे. आणि लास्ट इयरला महाराष्ट्रातील खूप मुलांना त्याचा फायदा झाला होता. आर एडिफिकेशनला खूप मुलं जॉईन आहेत. मला फार चांगलं वाटतं की एका R-Edification सारख्या प्लॅटफॉर्मवर देखील इतकी मुलं जॉईन होतात, माझ्याशी डिस्कस करतात. माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये देखील मी मुलांशी डिस्कस करतो की मुलांचा एक एक डाऊट असतो की मॅथ्समध्ये स्कोअर होत नाही, मॅथ्स आणि सायन्सला फार टफ जातं. आता यावर्षी आपला जो मॅथ्सचा कोर्स आहे 21 डेज 21 कन्सेप्टचा, जरी मी 21 डेज म्हटलं तर जर तुम्ही डेली दोन दोन व्हिडिओ बघत गेला तर तुमचा हा कोर्स, ही कन्सेप्ट तुमची मोजून 20 दिवसाच्या जागी 10 दिवसातच कव्हर होऊन जाईल. 10 दिवसात सुद्धा हा तुमचा कोर्स संपू शकतो. एवढ्या सिंपल सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे. जसे की पाचवी सहावीच्या मुलाचे जे इंटिजर्सचे फॉर्म्युला असतात, plus minus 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 plus, त्या लेवलला देखील मी गोष्टी काही डिस्कस केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने बोर्ड क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस असेल, त्यानंतर बोर्ड क्वेश्चन पेपर एक सोडवून देखील दिलेला आहे की विथ ऑप्शन जर तुम्ही माझ्या 21 कन्सेप्ट पाहून जरी केल्या, म्हणजे पूर्ण चॅप्टर न करता फक्त 21 कन्सेप्टच्या बेसिसवर जरी तुम्ही केलं तरी देखील तुमचा स्कोर हा 80 आउट ऑफ 80, अगदी 80 म्हणत नाही मी 70पर्यंत देखील डेफिनेटली जाऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं की तुम्हाला आपले सगळे व्हिडिओ तो फॉलो करायचे. व्हिडिओ किती मिनिटाचे बांधव, लेक्चर्स काय मी बाकीच्या 2-3 तासाचे घेतलेले नाही आहेत, वन शॉट सुद्धा मी घेतलेला नाही आहे. मी बेसिक एक कन्सेप्ट घेतलेले आहे, कन्सेप्टवर 4 क्वेश्चन सोडून दिलेले आहेत, फॉर्म्युला एक्सप्लेन केलेला आहे आणि तेच क्वेश्चन ॲज it is 5 ते 6 क्वेश्चन जे बोर्डाला आलेले होते ते ॲज अ प्रॅक्टिस तुम्हाला सोडवायचे आहेत आणि त्याचं देखील सोल्युशन PDF फॉर्ममध्ये तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. याचा फायदा काय होणार तुम्हाला की जर क्वेश्चन एखादा सोडवताना सुटला नाही तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहून सोडवू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर देखील अवेलेबल असतो, त्यामुळे तुम्ही मला कॉन्टॅक्ट देखील करू शकता की हा क्वेश्चन सर कसा सोडवायचा, कशा पद्धतीने आपण सोडवलं पाहिजे. ठीक आहे, आता या ज्या 21 कन्सेप्ट आहेत बाळांनो, आता तुम्ही म्हणाल की आम्ही तुमच्या चॅनलवर नवीन आहोत, आता कशा पद्धतीने आम्ही हा कोर्स घेऊ शकतो. सगळ्यात पहिल्यांदा माझं एक म्हणणं आहे बाळांनो, तुम्ही कोर्स घ्या घेऊ नका, माझं एक मत काय तुम्हाला पडते की आपल्या चॅनलवर Rushikesh tutorial by R-Edification जे आपलं चॅनल आहे त्यावर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघा. ठीक आहे, आता पण 40-50 शॉर्ट्स असतील. आता या शॉर्ट्समध्ये बाळांनो मी प्रत्येक शॉर्ट्समध्ये मॅथ्सच्या एक सिम्पल कन्सेप्ट एक्सप्लेन केलेली आहे. ती कन्सेप्ट एक्सप्लेन मी फास्ट जरी केली असली तर आपल्या कोर्समध्ये मी डिटेलमध्ये केलेली आहे. डिटेलमध्ये म्हणजे कसं, जे की आपल्याला समजेल अशा भाषेत केलेली आहे. आता शॉर्ट्सवर देखील समजेल असेल ते तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाऊन ते शॉर्ट्स बघा, तुम्ही तुमच्या मम्मी पप्पांना दाखवा, घरातल्या मोठ्या बहीण भावांना दाखवा. ती कन्सेप्ट जेव्हा तुमच्या लक्षात येईल आणि ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की या कोर्सपासून आपल्याला डेफिनेटली फायदा होऊ शकतो किंवा आपली प्रिपरेशन 0 टू 30% किंवा 50%च्या रेंजमध्ये आहे आणि तुम्हाला जर मॅथ्समध्ये स्कोर चांगला करायचा असेल बाळांनो तर माझं डेफिनेटली तुम्हाला एक सांगणं आहे की तुम्ही आपला कोर्स जॉईन करा.
फाइंड करायचं सगळ्यात पहिल्यांदा आपण एची व्हॅल्यू बघितलं. एची व्हॅल्यू 12 आहे. 16ची व्हॅल्यू a2 minus 21, 16 minus 10 2.
फक्त 300 रुपयामध्ये बाळांनो हा कोर्स आहे.
लिमिटेड सीट्स आहेत, 300 रुपये सुद्धा काय तुमच्यासाठी जास्त नाहीत. बोर्डाला आत्ता आपण इंग्लिश मिडियमला असतो तर आपल्या इंग्लिश मिडियमला आपली फी किती जाते, त्याचप्रमाणे आपण बाहेर जे खातो पिझ्झा बर्गर यासाठी देखील आपले पैसे खूप जात असतात. बट 300 रुपये जर तुम्ही इथे इन्व्हेस्ट केले आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही कोर्सवर जॉईन राहिला, कोर्स पाहिला, बोर्डचा पेपर होस तोपर्यंत लास्ट दिवसापर्यंत त्या कोर्सचा तुम्हाला ॲक्सेस असणार आहे. जर हा कोर्स तुम्ही डेफिनेटली फॉलो केला, पाहिला, मी डेफिनेटली सांगतो तुमचा हा स्कोर 80 म्हणजेच अगदी 80 नाही म्हणत मी 75+ देखील जाऊ शकतो. एवढं त्या कोर्समध्ये ताकद आहे, कारण आपण बोर्डाच्या असे 21 कन्सेप्ट घेतलेले आहेत की ज्या बोर्ड एक्झामला आलेल्या आहेत. कारण 2-3 वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या आधी सिलेबस थोडासा वेगळा होता, लॉकडाऊनमध्ये थोडासा सिलेबस बदलला, पण जो पॅटर्न असतो, जो क्वेश्चन असतात ते ॲज it is असतात, फॉर्म्युला चेंज होत नाही. फॉर्म्युला बेस पूर्णपणे घेतलेले बांधव. तेव्हा माझं एक सांगणं आहे तुम्हाला की सगळ्यात पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर आता बघत आहात तर तुम्ही चॅनलवर जाऊन शॉर्ट्सवर जावा, सगळे शॉर्ट्स पहा, जे काही 10-15 शॉर्ट्स असतील ते सगळे 10-15 नाही सॉरी जास्त जे 30-40 शॉर्ट्स असतील ते पहा. ज्यावेळी शॉर्ट्समधले काही डाऊट्स तुमच्या लक्षात येत असतील तिथे देखील मी क्वेश्चन सोडून दिलेले आहे, काही क्वेश्चन कमेंट सेक्शनमध्ये सांगायला लावले तिथे तुम्ही आन्सर द्या. त्यानंतर तुमच्या घरात मम्मी पप्पांशी डिस्कस करा, आपलं चॅनल दाखवा. जर तुम्हाला बेनिफिशियल आपली कोणतीही गोष्ट वाटत असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी काय कंपल्शन सांगत नाही की तुम्ही कोर्स परचेस कराच म्हणून, पण जर तुम्ही परचेस केला तर मी एवढं नक्की सांगेन की तुम्हाला मॅथ्समध्ये इम्प्रूव्ह व्हायला फार हेल्प होईल. जर तुमची प्रिपरेशन काहीच नसेल तर तुम्ही डेफिनेटली 300 रुपयेकडे न बघता आपला कोर्स परचेस केला पाहिजे असं माझं सांगणं आहे. त्याच पद्धतीने काही डाऊट्स आले, अडचण आले, माझा नंबर देखील तुम्हाला स्क्रीनवर शो होत आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण भेटूया मित्रांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.